जयहिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस चे पुरस्कारार्थी आहेत माननीय गोवर्धन दिलीप जाधव, गाव हरणगाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. शेती विभागातील सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आदिवासी भागात पारंपरिक शेतीला फाटा देत भाजीपाला उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जयहिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. गोवर्धनजी जाधव यांना सन्मानित करताना जयहिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
मी गोवर्धन दिलीप जाधव, राहणार हरणगाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. मी कृषी क्षेत्रामध्ये भाजीपाला उत्पादन या व्यवसायामध्ये उत्पन्न घेत आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून या व्यवसायामध्ये काम करीत आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून मिळणाऱ्या राज्यस्तरीय युवा पुरस्कारामध्ये माझी निवड झाली आहे. त्याबद्दल मी जय हिंद लोक चळवळीचे मनापासून आभार मानतो. जय हिंद.